राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा या मागणीसाठी प्रहार संघटनेच्या वतीने सत्तेतील आमदार यांच्या तिवसा शहरातील निवासस्थानासमोर शुक्रवारी रात्री तासभर मशाल आंदोलन करण्यात आले. आंदोलनावेळी आमदार घरात नव्हते. प्रहार संघटनेने क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून मशाल आंदोलनाची घोषणा केली होती. त्यानुसार शुक्रवारी रात्री संघटनेचे प्रमुख योगेश लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली आमदार राजेशभाऊ वानखेडे यांच्या निवासस्थानावर मशाल मोर्चा काढण्यात आला. प्रहार कार्यकर्ते हे मशाल घेऊन आमदार यांच्या घरासमोर धडकले. तिवसा पेट्रोल पंप चौक येथे राजेश वानखेडे हे वास्तव्यास आहे. या ठिकाणी प्रहारचे पदाधिकारी व शेतकरी जमलेली होती. महायुती सरकारला शेतकऱ्याची व्यथा आणि त्यांचे दुर्लक्षित हक्क लक्षात आणून देण्यासाठी संघटनेने आमदाराच्या घरी मशाल पेटवण्याची भूमिका जाहीर केली. कर्जमाफी, 1 रुपयात पीक विमा योजनेविषयी कृषी मंत्र्यांनी केलेल्या विधानाचा आंदोलकांनी निषेध केला. निवडणूक काळात महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. सत्ता मिळाल्यानंतर संबंधितांना त्याचा विसर पडला. विविध कारणामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला कर्जमाफीची आवश्यकता असल्यामुळे लक्ष वेधण्यात आले. आंदोलकांनी तासभर ठिय्या दिला. नंतर आमदार राजेशभाऊ वानखेडे यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित प्रहारचे संजय देशमुख, योगेश लोखंडे, मोहन गोरडे, अतुल चितारे, बाळा देशमुख, रोशन खोब्रागडे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.